जय जय स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या भक्तांनो, आजच्या या पवित्र सकाळी मी तुमच्यासमोर एक अमृतमय संदेश घेऊन आलो आहे. सूर्य उगवला, नवा दिवस सुरू झाला, पवित्र श्वास तुमच्या शरीरात चालू आहे आणि या क्षणी तुम्ही जागृतीने जगायला पाहिजे. सकाळचं पहिलं कर्तव्य. भक्तांनो, उठताच स्वतःला विचारा, स्वामी महाराज, आज मी कसा जगू? आज मी कोणतं सत्कर्म करू? आज मी तुमच्या मार्गावर कसा चालू? हो, उठताच मोबाईल घेऊन पाहण्याची गरज नाही, उठताच निद्रेत पडलं राहण्याची गरज नाही. प्रथम एक मिनिट थांबा, स्वामी समर्थांच्या चरणांचा स्मरण करा. मनात ऐका, महाराज हलकेच सांगतात, चिंता नको करू रे भक्ता, मी तुझ्यासोबत आहे, तू फक्त प्रयत्न कर आणि सर्व चांगलंच होईल. संकट आणि स्वामी. भक्तांनो, जीवनात संकट आलं तर मन घाबरतं, हताश होतं, पण हे लक्षात ठेवा, संकटात थांबायचं नाही, संकटात हार मानायची नाही, संकटात घाबरून पळायचं नाही. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, संकटात मी तुझ्यासोबत आहे रे भक्ता, तू नामस्मरण कर, तू भक्ती कर आणि मी तुला योग्य मार्ग दाखवतो. सकाळचा उद्देश. भक्तांनो, सकाळी स्वतःला एक प्रश्न विचारा, आजचा माझा उद्देश काय? मी दिवस व्यर्थ तर घालवणार नाही ना? हो, दिवसाची सुरुवात उद्देशाने झाली तरच तो दिवस यशस्वी होतो. सकाळचा सूर्य जसा तेज देतो तसंच तुमच्या मनाचा सूर्य पण तेज द्यायला हवा. दररोज एक संकल्प करा, आज मी कोणाला तरी मदत करेन, आज मी कोणाला तरी आनंदाचं कारण देईन, आज मी कोणाला तरी हसवेन. हा जीवनाचा खरा अर्थ आहे. भक्ती आणि विश्वास. स्वामी समर्थ सांगतात, भक्ती करून जग, विश्वास ठेवून जग. विश्वास हाच माणसाच्या मनाचा मोठा आधार आहे. विश्वास असेल तर पर्वत हलतो, विश्वास नसेल तर छोटंसं कामही अडतं. म्हणून स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींवर समर्पण करा, स्वामी तुमच्या प्रत्येक मार्गाला उजळून टाकतील. नवा दिवस वजा नवी संधी. भक्तांनो, काल कितीही दुःखाचं असू दे, काल कितीही संकटाचं असू दे, काल कितीही वेदनेचं असू दे, आजचा दिवस हा नवा आहे. नवा दिवस, नवी वेळ, नवी संधी. स्वामी समर्थांनी तुम्हाला पुन्हा उठवलंय, पुन्हा जगायला दिलंय, पुन्हा सत्कर्म करायला संधी दिलीय. म्हणून उद्याचा विचार करत बसू नका. आजचा दिवस, आजचा क्षण याचा योग्य उपयोग करा. शेवटी स्वामींचा आशीर्वाद. भक्तांनो, या सकाळी स्वामी समर्थ तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. माझ्या भक्तांनो, चिंता करू नका, तुमचा प्रत्येक मार्ग माझ्या शक्तीने सुरक्षित आहे. तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही सत्कर्म करा आणि तुमच्या जीवनात मी आनंद भरून टाकीन. स्वामी समर्थांचा हा शब्द तुमच्या हृदयात साठवा आणि दिवसभर त्यांच्या प्रेरणेने जगा.
भक्तांनो, हा सकाळचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आमच्या या पवित्र श्री स्वामी समर्थ भक्ती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रत्येक दिवस स्वामी समर्थांच्या कृपेने आनंदमय होवो. जय जय स्वामी समर्थ.